सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी ताईंचा सेवा अंतर्गत ब्लेंडेड कोर्स यामध्ये घटक संच 10 मधील आता आपण शेवटची प्रश्नमंजुषा अभ्यासित आहोत. मूल्यांकन पद्धती, घटक संच 10 मधील 2 मधील 2 मूल्यांकन पद्धती यावरील प्रश्नमंजुषा आहे, ती आपण ओपन करणार आहोत. चला तर मग ओपन करूया. अटेम्प्ट क्विज नाव यावर आपण क्लिक करणार आहोत. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. बघूया यामध्ये किती प्रश्न दाखवण्यात आले आहेत. तर 4 प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत, बघू शकतात आपण. चला तर मग पहिल्या प्रश्नावर जाऊया आपण. आपल्याला 4 प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. प्रश्न क्रमांक 1 काय म्हणतो बघा बरं. मुलांचे मूल्यांकन कोणी करावे? 1 अंगणवाडी ताईने, 2 अंगणवाडी ताई आणि पालक, ऑप्शन क्रमांक 3 अंगणवाडी ताई पालक मुलांचा सांभाळ करणारे, आणि शेवटचा प्रश्न आहे सांगता येत नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अंगणवाडी ताई पालक मुलांचा सांभाळ करणारे, ऑप्शन क्रमांक 3 यावर क्लिक करणार आहोत आपण. प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अंगणवाडी ताई पालक मुलांचा सांभाळ करणारे. चला तर मग पुढच्या प्रश्नावर आपण जाऊया. प्रश्न क्रमांक 2, पडताळा सूचीचा वापर फक्त भाषिक विकासातील नोंदी ठेवता येण्यासाठी करता येतो. हे विधान चूक आहे की बरोबर आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चूक. ऑप्शन क्रमांक 1 पडताळा सूचीचा वापर फक्त भाषिक विकासासाठी होत नसतो. चला तर मग चूक यावर क्लिक करूया. त्यानंतर पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 3 वर. सामाजिक भावनिक विकासाची नोंद वर्षभरात एकदा ठेवावी लागते. हे विधान चूक आहे की बरोबर आहे? तर हे चूक आहे. हे विधान सुद्धा आपलं चूक आहे. चला तर मग प्रश्न क्रमांक 4 वर जाऊया आपण. मूल्यांकन करताना अधिकाधिक पद्धतीचा वापर करावा. मूल्यांकन करताना अधिकाधिक पद्धतीचा वापर करावा. हो, हे विधान अगदी बरोबर आहे, कारण कोणत्याही एका पद्धतीने मूल्यांकन होऊ शकत नाही, त्यामुळे अधिकाधिक पद्धतीचा वापर करावाच लागत असतो, म्हणून हे विधान बरोबर आहे. आता आपण चारही प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. आता आपण सबमिट करणार आहोत. त्यानंतर आपले उत्तर सेव्ह केलेले आहेत. सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर पुन्हा सबमिट क्लिक करणार आहोत.
आता आपल्या प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे की नाही ते आपल्याला दिसणार आहे. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला, आपला रिव्ह्यू आलेला आहे, बघूया आपण आपल्या प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे किंवा नाही. हो, आपल्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दाखवण्यात आलेले आहे. 4 आउट ऑफ 4, 100%. बघू शकतात तुम्ही, चारही प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर दाखवण्यात आलेली आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे आपण व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल आणि आपल्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.